नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम शिक्षक बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता एक अतिशय महत्त्वाची बातमी घेऊन आलेलो आहे. एक खळबळजनक बातमी आजच्या पेपरला आलेली आहे. पटसंख्या 10च्या आत 35 अकार्यक्षम शिक्षक निलंबित. काय आहे सविस्तर वृत्त जाणून घेऊया. व्हिडिओ बघूया की विद्यार्थी संख्या घटल्याने गुलाबराव खरात मुख्य कार्यकारी अधिकारी यांची कठोर कार्यवाही, जिल्हा परिषद शाळांमधील दुर्दैवी घटना. मंडळी, चर्चा करण्यासारखा विषय असा की आतापर्यंत शिक्षक विद्यार्थ्यांकरिता शोधायला निघायचे ते फक्त खाजगी शाळांमध्येच, जेणेकरून त्यांची पटसंख्या व्यवस्थित राहील आणि सर्व शिक्षक त्या शाळेमध्ये संचमान्यतेत बसावे, त्यांचं वेतन निघावं या उद्देशातून. मग असल्या प्रकारचं जिल्हा परिषद शाळेमध्ये जर झालं तर जिल्हा परिषद शाळेतील सर्व शिक्षक हे बिनधास्त राहतात, कारण कितीही पट असली तरी त्यांच्या वेतनावर काही फरक पडत नाही. पण आता मात्र बुलढाण्यातील या घटनेने सर्वांचे लक्ष या विद्यार्थी संख्येकडे वळवलेले आहे की जिल्हा परिषदेच्या शाळा वाचल्या पाहिजेत. यासाठी संपूर्ण महाराष्ट्रभरातून CBSE पॅटर्नसारखा अभ्यासक्रम आणलेला आहे. वेगवेगळ्या सोयीसुविधा आता देत आहेत. दुपारचं भोजन, कपडे आणि सर्व साहित्य सुविधा आपल्याला जिल्हा परिषद शाळेमध्ये मिळत आहे. मग याच्यानंतर काय होत आहे की आता विद्यार्थी संख्या घटल्याने गुलाबराव खरात यांची कठोर कार्यवाही, जिल्हा परिषद शाळांमधील दुर्दैवी चित्र हे उचित आहे काय, तर बघून घेऊया की जिल्ह्यातील काही लेंदी शिक्षकांमुळे जिल्हा परिषद शाळा बंद पडण्याच्या मार्गावर आहेत. बहुतांश शाळांमध्ये विद्यार्थी संख्या घटल्याने जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गुलाबराव खरात यांनी चिंता व्यक्त केली. कमी पटसंख्या असलेल्या शाळांचा गांडोळा घेतला असता 20 शाळांची पटसंख्या 1 ते 10 एवढीच आढळून आल्याने सीईओंना कारवाई करावी लागली. अकार्यक्षमतेचा कडेच गाठणाऱ्या सुमारे 30 ते 35 शिक्षकांच्या निलंबनाने आदेश काढण्यात आले, तर 50 ते 60 शिक्षकांनाही कारणे दाखवा नोटीस प्राप्त झाली आहे. तर खरोखर ही विद्यार्थी पटसंख्या जी घटत आहे किंवा वाढत आहे याला कोणकोणते घटक जबाबदार आहेत या संबंधाने आता विचार करण्यासारखी गरज आहे. एवढंही काही असलं तरी विद्यार्थी संख्या घटत चालल्याने जिल्हा परिषद शाळांचे अस्तित्व धोक्यात आले आहे. मराठी शाळा चालवणे व गुणवत्तेचा दर्जा टिकवून ठेवण्याकडे कार्यरत शिक्षकांचे साफ दुर्लक्ष झाले आहे. यामुळे पालक आपल्या पाल्यांना कॉन्व्हेंटमध्ये दाखल करत आहेत. परिणामी जिल्हा परिषद शाळा ओस पडण्याच्या मार्गावर आहेत. गोरगरिबांच्या मुलांना जिल्हा परिषद शाळांचाच मोठा आधार आहे. जिल्हा परिषदेच्या असंख्य शाळांमध्ये दर्जेदार शिक्षण दिले जात असल्याने विद्यार्थी घडत आहेत. मात्र काही शाळांमध्ये याउलट चित्र आहे. गलेलठ्ठ पगार घेऊनही काही शिक्षक गरिबांच्या पाल्यांचे नुकसान तर करीत आहेतच, पण मराठी शाळा बुडवण्यात देखील हातभार लावत असल्याची कृती केली जात असल्याचे दिसून येत आहे. वर्षानुवर्षे एकाच शाळेवर कार्यरत असलेल्या अकार्यक्षम शिक्षकांमुळे विद्यार्थी संख्येत लक्षणीय घट झाल्याचे लक्षात येताच जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गुलाबराव खरात यांनी दोषी कारवाईंवर कठोर कार्यवाही सुरू केली आहे. बुलढाणा पंचायत समिती अंतर्गत 4 शाळा चिखली 2, मेहकर 2, लोणार 2, खामगाव 1, शेगाव 1, नांदुरा 5 व मेताडा 3 अशा 20 शाळांमध्ये 1 ते 10च्या आतच पटसंख्या असल्याने गंभीर बाब समोर येताच गुलाबराव खरात यांनी सुमारे 30 ते 35 शिक्षकांवर निलंबनाची कार्यवाही करण्याचे आदेश दिले आहे. या आदेशावर बुधवारीच स्वाक्षरी देखील झाल्याची माहिती सूत्रांनी दिली. याप्रमाणे 50 ते 60 शिक्षकांना प्रशासकीय कारवाई केली जाणार आहे. यातील अनेकांना कारणे दाखवा नोटीस देखील बजावण्यात आलेले आहेत. तर एकंदरीत काय आहे मित्र हो, की एकीकडे खाजगी शाळांमधली वाढणारी फीज आणि इंग्रजी शिक्षण, मराठी शिक्षण, विविध भाषातील शिक्षण आता विविध शाळांमधून दिल्या जात आहे. मग अशावेळी जिल्हा परिषदेच्या शाळांच्या जर आपल्याला टिकवून ठेवायच्या असतील तर मात्र शिक्षकांना आता गाफील राहून चालणार नाही. त्यांना खूप प्रयत्न करावे लागतील, कारण आपल्याला जे वेतन मिळते त्या वेतनाला आपल्याला आता जागायला हवं आणि भरपूर काम करून आपल्याला जिल्हा परिषदेच्या शाळेचा दर्जा हा खाजगी शाळांसारखा आपल्याला करावा लागणार आहे. आणि नवीन अभ्यासक्रम ज्याप्रमाणे सरकारने घेऊन आलेला आहे तर विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी आपण कटिबद्ध असलो पाहिजे, असं या बातमीच्या माध्यमातून आपल्याला सांगायचं आहे. तर या मताशी आपण किती लोक सहमत आहेत, आपल्याला कॉमेंट सेक्शन मोकळं आहे की विद्यार्थी संख्या घटण्याला काय शिक्षक एकटेच कारणीभूत आहेत का? शिक्षकांनी कुठल्या प्रकारचे प्रयत्न करायला पाहिजे? आपले पटसंख्या वाढवण्याकरिता काय नवोपक्रम आहेत जे आपण कमेंट सेक्शनमध्ये जर लिहाल तर संपूर्ण राज्यभरातील शिक्षकांना ते कामात येतील आणि हर एक जिल्हा परिषदेच्या शाळा ह्या टिकतील, त्याची पटसंख्या वाढेल आणि कुणावरही अशा कारवाईला सामोरे जावं लागणार नाही. तर चला, कमेंट बॉक्स मोकळा आहे, आपापले मनोगत नक्की व्यक्त करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. माझं तरी मत आहे की गुणवत्तेचे लक्षण फक्त जिल्हा परिषद शाळेत शिक्षण. जय हिंद, जय महाराष्ट्र.